प्रभाग क्रमांक 16 क मधून सौ. मंदाताई शंकरराव पवार अपक्ष उमेदवार. जालना महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक 2025-26 साठी प्रभाग क्रमांक 16 क मधून सौ. मंदाताई शंकरराव पवार यांनी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात उडी घेतली आहे. पक्ष नाही, प्रामाणिक सेवा या ब्रीदवाक्याखाली त्या मतदारांशी थेट संवाद साधत आहेत. आपला माणूस आपल्या प्रश्नांसाठी आणि आपला विश्वास आमची जबाबदारी या भूमिकेतून सौ. पवार यांनी विकासाचा स्पष्ट अजेंडा मांडला आहे. स्वच्छ व नियमित पाणीपुरवठा, चांगले रस्ते, स्ट्रीट लाईट व सक्षम ड्रेनेज व्यवस्था, महिला सुरक्षितता, कचरा व्यवस्थापन व हरित परिसर तसेच महिला सक्षमीकरण हे त्यांच्या प्रचारातील प्रमुख मुद्दे आहेत. प्रामाणिक काम, पारदर्शक कारभार आणि सर्वांगीण विकासाची हमी देत सौ. मंदाताई पवार यांनी नागरिकांना एकत्र येऊन विकासासाठी मतदान करण्याचे आवाहन केले आहे. त्यांना निवडणूक आयोगाकडून ट्रॅक्टर ही निवडणूक निशाणी मिळाली आहे. प्रभागातील नागरिकांनी येत्या 15 जानेवारी 2026 रोजी होणाऱ्या मतदानात ट्रॅक्टर निशाणीसमोर बटन दाबून सौ. मंदाताई शंकरराव पवार यांना प्रचंड मतांनी विजयी करावे, असे आवाहन त्यांच्या समर्थकांकडून करण्यात येत आहे.
आतापर्यंत फक्त आपण पक्षांना निवडून दिलेलं आहे, पण ह्याच्यानंतर आपल्याला नवीन चेहरा आणि अपक्ष उमेदवार आपल्याला आम्हाला हवा आहे. कारण की पक्षांनी कामं केले, पण जे काम आहे ते परिपूर्ण होत नाही आहे. पण आम्हाला आता नवीन चेहरा आणि सुशिक्षित महिला आणि महिलांचे जे कार्य आहे ते परिपूर्ण ते त्याच्याबद्दल काम करत आहे. आणि आम्हाला आमच्या प्रभाग क्रमांक 16मधून ज्या सौ. मंदा शंकर पवार या उभ्या आहेत, त्यांना आम्हाला प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे. आणि माझा तर साथ आहे आमच्या जयनगर, आनंदनगर, तुमचं राजपूतवाडी, जमुनानगर, वाळकेश्वर मंदिर हा परिसर पण आम्ही परिपूर्ण त्यांना सपोर्ट करणार आहे. आणि तुम्ही सर्वांनी सपोर्ट करा आणि सौ. मंदा शंकर पवार यांना निवडून आणा. आणि यांची निशाणी आहे ट्रॅक्टर आणि क मध्ये जे 7 नंबरचं बटन आहे ट्रॅक्टर, यांना 7 नंबरचं बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करा. ही सर्वांना आपणास ही नम्र विनंती आहे.
मी सगळ्या जनतेच्या समस्या सोडवल, रोड, नाल्या, बाकीचे बरेच मुद्दे असे ड्रेनेजचे, याचे त्याचे तुम्ही सगळे म्हणजे माझ्या याच्यातून पूर्णपणे सॉल्व करल आणि माझा वार्ड पण एकदम सुशिक्षित असा हे करल. आणि इतक्या दिवस तुम्ही पक्षांना निवडून दिलेले आहे, पण पक्षांनी काय केलं, पक्षाचे आहेत पक्षाचे, पण मी पण काय करते ते पहा तुम्ही आता आणि मला निवडून द्या.